नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण पाहणार आहे ऑक्टोबर महिन्यामध्ये इंडेक्समध्ये कशा प्रकारचे टार्गेट आपल्याला पाहायला मिळते आणि त्या टार्गेटनुसार आपल्याला कुठे एंट्री घेण्यासाठी योग्य लेवल राहतील हे थोडंसं आपण ऑप्शन चेन डाटावरून समजून घेऊया. निफ्टीची ऑप्शन चेन, या निफ्टीच्या ऑप्शन चेनमध्ये बघू शकता करंट मार्केट प्राइस किती चालू आहे सध्या 24,794, म्हणजे 24,800च्या जवळपास सध्या तुम्हाला ट्रेड करताना या ठिकाणी निफ्टी दिसून येत आहे. आता या ठिकाणी आपल्याला सर्वात महत्त्वाची लेवल राहणार आहे मेक अँड ब्रेक लेवल, ज्याला आपण म्हणू शकतो. ही लेवल आहे 24,800. ही जी लेवल आहे 24,800 एक मेक अँड ब्रेक लेवल झालेली आहे. आता या ठिकाणी आपल्याला 200 पॉईंट खालती आणि 200 पॉईंट वरती चांगला एक सपोर्ट झोन आणि टॉप सेलिंग झोन असे दोन झोन आपल्याजवळ सध्या या ठिकाणी आहेत. आता ही लेवल कुठली, तर ही लेवल आहे 24,600. या 24,600पासून मार्केटने पुन्हा रिकव्हरी दिलेली आहे आणि 25,000च्या लेवलवरती जसे मार्केट जाण्याचा प्रयत्न करतो या ठिकाणी पुन्हा सप्लाय येऊन मार्केटमध्ये तुम्हाला सेलिंग झोन या ठिकाणी पाहायला मिळतो. तर हा 24,600 जो आहे आपला टॉप बाईंग झोन तयार झालेला आहे, सपोर्ट झोन तयार झालेला आहे. त्याचप्रमाणे 25,000 ही एक सप्लाय झोन रेजिस्टन्स लेवल तयार झालेली आहे. या ठिकाणपासून मार्केट पुन्हा सेलिंगमध्ये नेहमी जाण्याचा प्रयत्न करतो. तर सध्या आपल्याला जी 24,800 जी लेवल आहे या लेवलचं महत्त्व काय आहे आणि कशा प्रकारचं या लेवलच्या वरती मार्केट सस्टेन राहण्याचा प्रयत्न करत आहे हे थोडंसं या ऑप्शन चेनमध्ये समजून घेऊया. तर सर्वात पहिले आपण बघू शकता की 24,800च्या लेवलच्या वरती कॉल रायटिंग कशा प्रकारे झालेली आहे, कारण आज थोडंसं आपल्याला सेलिंग प्रेशर पाहायला मिळत आहे. तर आपण सर्वात पहिले काय बघणार आहे, कॉल रायटिंग, ज्यांनी कॉल ऑप्शन शॉर्ट सेलच्या मार्फत मंदीच्या पोझिशन तयार केलेले आहे असा डाटा आपण पहिल्यांदा बघणार आहे. तर या 24,800च्या लेवलच्या वरती बघू शकता call writing total open interest किती या ठिकाणी झालेला आहे, 1 करोड 77 लाख. या ठिकाणी टोटल ओपन इंटरेस्ट किती झालेला आहे, 1 करोड 77 लाख आणि त्यामध्ये 1 करोड 35 लाखाचा नवीन OI addition झालेला आहे. या टोटल पोझिशनमध्ये आजच्या दिवसाला 1 करोड 35 लाखाच्या नवीन पोझिशन या ठिकाणी तयार झालेले आहे, ज्यांनी कॉल ऑप्शन शॉर्ट सेलच्या मार्फत मंदीच्या पोझिशन तयार केलं आहे. या बाजूचा हा सर्व ओपन इंटरेस्ट हा जो का कशासाठी आहे, हा मंदीसाठी आहे. तर हे नेहमी तुमच्या लक्षात राहू द्या, कॉल साईडचा टोटल ओपन इंटरेस्ट हा मंदीसाठी राहतो. त्यानंतर 24,900, 24,900 सुद्धा एक सेलिंग झोन तयार झालेला होता. या ठिकाणी सुद्धा सप्लाय नेहमी आपल्याला पाहायला मिळाला. या ठिकाणपासून पुन्हा सेलिंग प्रेशर तुम्हाला दिसायला मिळालेलं आहे. तर या 24,900च्या लेवलवरती सुद्धा तुम्ही बघू शकता या ठिकाणी टोटल ओपन इंटरेस्ट हा किती झालेला आहे, 1 करोड 48 लाखाचा झालेला आहे. या ठिकाणी 1 करोड 48 लाखाचा टोटल ओपन इंटरेस्ट झालेला आहे, ज्यांनी कॉल ऑप्शन शॉर्ट सेलच्या मार्फत मंदीचे पोझिशन तयार केलेले आहे आणि 1 करोड 48मध्ये आजच्या दिवसाला 1 करोड 1 लाखाचा ओपन इंटरेस्ट या ठिकाणी तयार झालेला आहे. म्हणजे आजच्या दिवसाला बघू शकता तुम्ही या ठिकाणी आपल्याला जी कॉल रायटिंगमध्ये OI चेनचा जो कॉलम आहे, या टोटल ओपन इंटरेस्टच्या याच्यामध्ये OI चेनचा जो कॉलम आहे याच्यामध्ये कॉल रायटिंग आजच्या दिवसाला चांगल्या प्रकारे तयार झालेली दिसून येत आहे. म्हणजे फ्रेश सेलिंग पोझिशन या ठिकाणी तयार होताना तुम्हाला दिसून येत आहे. त्यानंतर 24,850, 24,850च्या लेवलवरती सुद्धा ओपन इंटरेस्ट किती तयार झालेला आहे, टोटल 1 करोड 10 लाखाचा ओपन इंटरेस्ट तयार झालेला आहे आणि त्यामध्ये 84 लाखाचा नवीन ॲड झालेला आहे. बरोबर, म्हणजे या तिन्ही ठिकाणी तुम्ही बघू शकता करोडमध्येच ओपन इंटरेस्ट या ठिकाणी पोझिशन तुम्हाला पाहायला मिळत आहे. जबरदस्त पोझिशन सध्या तयार झालेले या ठिकाणी. परंतु यामध्ये आणखी एक मजेदार गोष्ट अशी आहे की एवढा ओपन इंटरेस्ट असताना सुद्धा, हा एवढा ओपन इंटरेस्ट या ठिकाणी असताना सुद्धा जर या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर किती ओपन इंटरेस्ट तयार झालेला आहे, कमीत कमी 4 करोड 4.25 करोडच्या जवळपास या ठिकाणी मंदीसाठी पोझिशन तयार झालेली आहे या 24,800 ते 24,900चे या लेवल 100 पॉईंटमध्येच. परंतु मजेदार गोष्ट अशी आहे की एवढं सेलिंग प्रेशर असताना सुद्धा मार्केट 24,800ची लेवल होल्ड करण्याचा प्रयत्न करत आहे. काय करत आहे की 24,800च्या लेवलच्या वरच होल्ड करण्याचा प्रयत्न करत आहे. याचं कारण काय असू शकते की ज्याप्रमाणे या साईडला जशी कॉल रायटिंग तयार झालेली आहे, त्यांनी कॉल ऑप्शन शॉर्ट सेलच्या मार्फत ज्यांनी मंदीच्या पोझिशन तयार केलेले आहे, त्याचप्रमाणे पुट साईडला सुद्धा 24,800च्या लेवलच्या वरती बघू शकता टोटल ओपन इंटरेस्ट किती तयार झालेले आहे या ठिकाणी 1 करोड 99 लाख, म्हणजे 2 करोडच्या जवळपास या ठिकाणी एका 24,800च्या लेवलवर पोझिशन तयार झालेले आहे. आणि या ठिकाणी सुद्धा 1 करोड 17 लाखाचा ओपन इंटरेस्ट तयार झालेला आहे. त्यानंतर 24,750, 24,750वर सुद्धा टोटल ओपन इंटरेस्ट किती तयार झालेला आहे, 1 करोड 10 लाखाच्या जवळपास. यामध्ये 71 लाखाच्या नवीन ओपन इंटरेस्ट ॲड झालेला आहे. त्यानंतर 24,700, 24,700वर सुद्धा 1 करोड 60 लाख, त्यामध्ये 61 लाखाचा नवीन OI addition झालेला आहे. आणि 24,600 आपला एक सपोर्ट झोन तर तयार झालेलाच आहे. आता या ठिकाणी काय झालेलं आहे की दोन्हीही बाजूला जर आपण या ठिकाणी जर म्हटलं तर 24,800च्या लेवलच्या जवळ या ठिकाणचा टोटल ओपन इंटरेस्ट किती, याची कॅल्क्युलेशन किती होत आहे, हा 186 110 म्हणजे 3 करोडच्या 4.5 करोडच्या जवळपास या ठिकाणी ओपन इंटरेस्ट तुम्हाला कॉल सेटला दिसून येत आहे. त्याचप्रमाणे या बाजूला सुद्धा किती ओपन इंटरेस्ट आहे, हा 2 करोड, हा 3 करोड, हे 4 करोड, 4.5 करोडच्या जवळपास या ठिकाणी, म्हणजे तेजी आणि मंदीसाठी दोन्हीही बाजूला सारख्याच पोझिशन आपल्याला पाहायला मिळत आहे. टोटल ओपन इंटरेस्ट जो आहे आजच्या दिवसाला आपल्या दोन्हीही बाजूला सारख्याच प्रमाणात पाहायला मिळत असल्या कारणामुळे मार्केट काय करत आहे की 24,800च्या लेवलला कंटिन्युअस होल्ड करण्याचा प्रयत्न करत आहे. आता यामध्ये आपल्याला तेजी किंवा मंदी होण्यासाठी आपल्याला काय पाहिजे की या ठिकाणी सध्या ऑप्शन चेन डाटानुसार काय मार्केट एका फिक्स रेंजमध्ये सध्या सेट झालेलं आहे, म्हणजे 24,800च्या लेवलवरती सध्या सस्टेन होत आहे. आता जोपर्यंत या कुठल्याही एका बाजूचा ओपन इंटरेस्ट कमी किंवा जास्त झाल्याशिवाय मार्केटमध्ये तुम्हाला मोठे मोमेंटम पाहायला मिळणार नाही. आता याच्यासाठी आपल्याला काय पाहिजे की अदर सेक्टरमध्ये कशा प्रकारचे न्यूज आहे, त्याचा इम्पॅक्ट, जसं काय IT sector झालं, फार्मा सेक्टर झालं, ऑटोमोबाईल, हे जे वेगवेगळे सेक्टर आहे याच्यामध्ये बँकिंग सेक्टर झालं, याच्यामध्ये जर कुठली काही पॉझिटिव्ह न्यूज असेल किंवा पॉझिटिव्ह स्टॉकमध्ये एखादा जर बाईंग चांगल्या प्रकारचं जर येत असेल वेटेज स्टॉकमध्ये, तर मार्केटला ती कुठल्याही बाजूला घेऊन जाऊ शकते. मग त्यानुसार हा जो ओपन इंटरेस्ट आहे हा त्या प्रकारे चेंज व्हायला सुरुवात होईल. सध्याच्या कंडिशननुसार हा एक कॉन्सॉलिडेशन या झोनमध्ये करणार मार्केट असं दिसून येतं या डाटावरून. आता थोडंसं आपण या अदर सेक्टर वाईज कशा प्रकारचं आपल्याला आहे हे थोडं समजून घ्या. ऑप्शन चेन डाटावरून काय झालेलं आहे की आपल्याला ना तेजी ना मंदी अशा प्रकारचा सध्या डाटा या ठिकाणी दिसून येत आहे. खालच्या बाजूला तुम्हाला सपोर्ट पाहायला मिळेल, वरच्या बाजूला तुम्हाला रेजिस्टन्स पाहायला मिळेल. जसंही मार्केट वरती येईल सेलिंग प्रेशर पाहायला मिळेल, जशी मार्केट खाली येण्याचा प्रयत्न करेल पुन्हा या ठिकाणी सपोर्ट घेऊन मार्केट पुन्हा याच रेंजमध्ये येऊन थांबेल. हे झालं ऑप्शन चेन डाटानुसार. आणि याचप्रमाणे तुम्हाला चार्टवर सुद्धा मी दाखवू शकतो की मार्केट बघू शकता या रेंजमध्येच एका फसून आहे, हे बघू शकता. आता या ठिकाणी आपण काय केलेलं आहे, या चार्टवर आपण या ठिकाणी सपोर्ट आणि रेजिस्टन्सची लाईन ड्रॉ केली आहे. हा प्रिव्हियस डेचा सपोर्ट ज्या ठिकाणपासून मार्केटमध्ये शॉर्ट कव्हरिंग पाहायला मिळाली या ठिकाणचा सपोर्ट घेऊन इथं आपण एक लाईन ड्रॉ केली, मार्केट बघू शकता पुन्हा याच लेवलपासून सपोर्ट घेऊन याच ठिकाणी सपोर्ट घेऊन मार्केटने पुन्हा अप जाण्याचा प्रयत्न केला, परंतु या वरच्या बाजूला रेजिस्टन्स लेवल आपली आहे जी की आपण प्रिव्हियस डेचा जो काही आपला सेलिंग प्रेशर ज्या ठिकाणपासून चालू झालं होतं या ठिकाणपासून बघू शकता ही लाईन आपण ड्रॉ केली आहे, पुन्हा या ठिकाणीच एक रेजिस्टन्स घेतलेला आहे. म्हणजे ही जी 100 पॉईंटची लेवल आहे आता कुठली 24,750 पासून ही वाली एक तर या लेवलपर्यंत 24,880-90 पर्यंत ही जी लेवल आहे ही एक सध्या बाईंग आणि सेलिंग झोन तयार झालेला आहे. या रेंजमध्ये तुम्हाला मार्केटमध्ये ट्रेड होताना तुम्हाला दिसून येईल आजच्या दिवसाला, हे बघू शकतो. आता हे थोडासा चार्ट छोटा करून दाखवण्याचं कारण काय आहे, या ठिकाणचा आपण हा जो एक रेजिस्टन्स घेतलेला आहे ज्या ठिकाणापासून मार्केटमध्ये सेलिंग प्रेशर चालू झालेला आहे आणि कालच्या दिवसामध्ये जे काही परवा दिवशी तुम्हाला जे काही तुम्हाला अपसाईडला रॅली पाहायला मिळाली RBI मीटिंगमध्ये, तर या ठिकाणी पुन्हा इथे सपोर्ट घेऊन मार्केटमध्ये पुन्हा रिकव्हरी पाहायला मिळाली. तर या दोन ठिकाणचाच आपण सपोर्ट आणि रेजिस्टन्स घेतलेला आहे. तर यानुसारच मार्केट सध्या या लेवलमध्ये ट्रेड होताना तुम्हाला दिसून येत आहे, बघू शकता परफेक्टली या लेवलमध्येच. आणि ऑप्शन चेन डाटामध्ये सुद्धा तुम्ही बघितलं आहे की आपल्याला तेजी ना मंदी अशा प्रकारचा डाटा त्या ठिकाणी दिसून आला होता. तर आजच्या दिवसाला हा एक रेजिस्टन्स तयार झालेला आहे आणि हा सपोर्ट तयार झालेला आहे. आता या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे की अदर इंडेक्समध्ये कशा प्रकारचं मोमेंटम आहे. आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, आता या ठिकाणी तुमच्यासमोर जे आहेत या ठिकाणी हा निफ्टी 50चा एक इंडेक्स आहे, यामध्ये आपल्याला 20 पॉईंटचं मोमेंटम पाहायला मिळत आहे. सेन्सेक्समध्ये थोडंसं 24-25 पॉईंटचं मोमेंटम तुम्हाला सेलिंग प्रेशर पाहायला मिळत आहे. परंतु बँक निफ्टीमध्ये बघू शकता इथे 112-115 पॉईंटचं तेजी तुम्हाला पाहायला मिळतं. म्हणजे थोडंसं आपण या ठिकाणी म्हणू शकतो की बँक निफ्टी थोडंसं पॉझिटिव्ह आहे या ठिकाणी. त्याचप्रमाणे फिन निफ्टीमध्ये थोडंसं सेलिंग प्रेशर पाहायला मिळत आहे. मिड कॅपमध्ये या ठिकाणी थोडंसं पॉझिटिव्ह पाहायला मिळत आहे. निफ्टी IT फ्लॅटमध्ये तुमचा सध्या या ठिकाणी म्हणू शकता की ज्याप्रमाणे निफ्टीमध्ये ट्रेड होत आहे त्याचप्रमाणे निफ्टी ITमध्ये सुद्धा ट्रेड होत आहे. निफ्टी फार्मामध्ये ना तेजी ना मंदी फ्लॅट सध्या ट्रेड होताना दिसून येत आहे. निफ्टी FMCGमध्ये थोडंसं सेलिंग प्रेशर पाहायला मिळत आहे. ठीक आहे, हे झालं अदर सेक्टर. आता अदर सेक्टरमध्ये सुद्धा तुम्हाला कुठल्या प्रकारचं जास्त प्रमाणात तेजी किंवा मंदी पाहायला मिळत नाही. परंतु आता बँक निफ्टी बघूया.
बँक निफ्टीमध्ये पॉझिटिव्ह असं आहे की मार्केटमध्ये जसंही ओपनिंग झालं, ओपनिंग झाल्याच्यानंतर स्ट्रॉंगली सपोर्ट घेऊन मार्केटने पुन्हा अपसाईड जाण्याचा प्रयत्न केला, पुन्हा या ठिकाणी थोडंसं कॉन्सोलेशन केलं, पुन्हा या ठिकाणी हाय पॉवरमध्ये ही लेवल ब्रेक करण्याचा प्रयत्न केला, ही लेवल ब्रेक नाही झाली, पुन्हा डाऊन साईड आला. आता या ठिकाणी जर मार्केटने पुन्हा अशा प्रकारचं जर मोमेंटम देऊन मार्केटमध्ये जर ही लेवल ब्रेक केली आणि या 55,500च्या वरती जर सस्टेन राहिलं तर तुम्ही या ठिकाणी समजू शकता की मार्केटमध्ये जो आहे हा ओव्हरऑल मार्केटला बँक निफ्टी चांगल्या प्रकारचा सपोर्ट करणार आहे, तर मार्केटला अपसाईडला घेऊन जाणार आहे. तर या कारणामुळे जे की आपण निफ्टीच्या ऑप्शन चेनमध्ये जो डाटा बघितला होता सेलिंगचा, त्याच्यामध्ये तुम्हाला 100% शॉर्ट कव्हरिंग पाहायला मिळेल. कारण या सपोर्टमुळे काय होणार आहे की जे शॉर्ट सेलर्स आहे, जे मंदी करणारे ट्रेडर्स आहे, ते या ठिकाणी फसणार आहे, ते आपले पोझिशन स्क्युअर अप करणार आहे, त्यांच्यामुळे मार्केटमध्ये तुम्हाला अपसाईड रॅली पाहायला मिळेल. फक्त या ठिकाणी महत्त्वाचं काय की 55,500च्या वरती मार्केटने अशा प्रकारची एखादी कॅन्डल या ठिकाणी फुल क्लोजिंग दिली पाहिजे, ज्याप्रमाणे या ठिकाणची फुल बुलिश ही कॅन्डल झालेली आहे, त्यानंतर ही फुल बुलिश झालेली आहे, त्याचप्रमाणे या ठिकाणी अशा प्रकारची काही कॅन्डल आली पाहिजे फुल बुलिशवाली, बस. नंतर मार्केटमध्ये तुम्हाला अपसाईड मोमेंटम 56,000पर्यंत टार्गेट पाहायला मिळेल. तर तेव्हा तुमचं निफ्टीचं टार्गेट राहणार आहे 24,950च्या जवळपास, म्हणजे 150 पॉईंटचं मोमेंटम तुम्हाला निफ्टीमध्ये पाहायला मिळेल. हे झालं बँक निफ्टीनुसार निफ्टीमध्ये. त्यानंतर निफ्टी IT बघू शकता, निफ्टी ITमध्ये थोडंसं, त्यानंतर निफ्टी ITमध्ये निफ्टी ITच्या नंतर याच्यामध्ये थोडंसं सेलिंग प्रेशर पाहायला मिळत आहे. 34,000 या लेवलच्या वरती मार्केट सस्टेन होण्याचा प्रयत्न करत आहे, बरोबर आहे. परंतु आता जोपर्यंत 34,000च्या वरती सस्टेन होणार नाही तोपर्यंत मार्केटमध्ये तुम्हाला निफ्टीमध्ये कुठल्याही निफ्टी ITच्या इंडेक्समध्ये रिकव्हरी पाहायला मिळणार नाही. पुन्हा 34,400 34,500पर्यंत पुन्हा या सेलिंग झोनमध्ये मार्केट जाणार आहे निफ्टी IT. म्हणजे जे की आपण निफ्टीच्या ऑप्शन चेनमध्ये जो बघितला होता की 25,000ची जी लेवल आहे आपल्या एक सप्लाय झोन बनणार आहे, तोपर्यंत आपल्याला समजा बायचान्स जर शॉर्ट कव्हरिंग मिळाली बँक निफ्टीच्या स्ट्रॉंग डाटामुळे, ज्याप्रमाणे तिथं बाईंग झोन आपल्याला दिसून येत आहे त्याप्रमाणे जर शॉर्ट कव्हरिंग जर झाली निफ्टीमध्ये तर 150 पॉईंटचं मोमेंटम मिळू शकते. त्याचप्रमाणे या ठिकाणी सुद्धा 250 ते 300 पॉईंटचं मोमेंटम या तुम्हाला 34,400 34,500च्या या सेलिंग झोनमध्ये निफ्टी ITच्या इंडेक्समध्ये तेजी पाहायला मिळेल. ठीक आहे. आता महत्त्वाचं काय, आपल्याला बँक निफ्टी कशा प्रकारे सपोर्ट करतो त्यावर सर्व डिपेंड आहे आपल्या या निफ्टीचं मोमेंटम. नाही तर अदरवाईज आजच्या दिवसाला काय राहणार ना तेजी ना मंदी, खाली 50 पॉईंटचं मोमेंटम देईल किंवा वरती 50 पॉईंटचं मोमेंटम देईल, पुन्हा त्या ठिकाणी वरती जर गेलं पुन्हा तिथून सप्लाय येईल आणि खालती जर निफ्टी पुन्हा जर आला तर या ठिकाणी पुन्हा निफ्टीमध्ये काय होणार आहे, सप्लाय झोन आणि डिमांड झोन या प्रकारचा तयार झाला आहे. या ठिकाणी मार्केट थोडंसं वर जाण्याचा प्रयत्न केला तर पुन्हा या ठिकाणी सप्लाय वाढेल, हा रेजिस्टन्स आपला आहेच. खाली येण्याचा लेवल तोडण्याचा प्रयत्न केला पुन्हा या ठिकाणी सपोर्ट घेऊन मार्केट वरती जाईल, कारण 24,600 स्ट्रॉंगली आपला ही सपोर्ट झोन तयार झालेला आहे. त्यानंतर 24,700 हा सुद्धा एक सपोर्ट आहे. म्हणजे या 100 पॉईंटमध्ये सध्या तुम्हाला ट्रेड करताना निफ्टीमध्ये दिसून येईल. हे राहील आजच्या ऑप्शन चेन डाटानुसार निफ्टीमधला टार्गेट. मित्रांनो, ऑप्शन चेन डाटानुसार तुम्हाला चार्ट अनालिसिस कसं वाटलं एक वेळा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ऑप्शन चेनमध्ये जे काही तुमचे प्रश्न असतील ते नक्की तुम्ही याच्यामध्ये विचारू शकता. त्याबद्दल आणखी पुन्हा तुम्हाला एक सविस्तर व्हिडिओमध्ये त्याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला यामध्ये देऊ. आता सध्या तुम्ही एक लक्षात ठेवा की 24,800च्या लेवलच्या वरती डाटा बघू शकता. 2 करोड प्लस डाटा या ठिकाणी तयार झालेला आहे. 24,750 वरती सुद्धा 1 करोड 10 लाखाचा ओपन इंटरेस्ट तयार झालेला आहे. त्यानंतर 24,700 वरती सुद्धा 1 करोड 58 लाख, म्हणजे या ठिकाणी 4.5 करोडच्या जवळपास जास्त पण कमी नाही असा डाटा या ठिकाणी तयार झालेला आहे. त्याचप्रमाणे 24,800वर सुद्धा डाटा या ठिकाणचा तुम्हाला दिसून येते. कॉल रायटिंगचा 1 करोड 80 लाख, 24,850वर 1 करोड 13 लाख आणि 24,900वरती सुद्धा 1 करोड 48 लाख. या दोन्हीही बाजूला चांगल्या प्रकारचा ओपन इंटरेस्ट तयार झाला. फक्त आपल्याला बँक निफ्टीने जर सपोर्ट केला तर या ठिकाणी तुम्हाला शॉर्ट कव्हरिंग पाहायला मिळेल. म्हणजे या ठिकाणचा डाटा कमी झालेला OI चेनच्या कॉलममध्ये तुम्हाला दिसून येईल. हा निगेटिव्हमध्ये डाटा दिसेल जर शॉर्ट कव्हरिंग मिळाली तर, आणि सेलिंग प्रेशर मिळालं तर या ठिकाणचा डाटा तुम्हाला निगेटिव्हमध्ये दिसून येईल. तर बघूया आजच्या दिवसामध्ये कशा प्रकारचं मोमेंटम आपल्याला या ऑप्शन चेन डाटानुसार चार्टमध्ये बघायला मिळते. ओके, thank you, धन्यवाद.